Hello everyone, कसे आहात तुम्ही? सकाळची सुरुवात माझी झाली माझ्या गोड मुलीच्या चेहऱ्यापासून. तिचा चेहरा पाहिला ना दिवस असा छान जातो. त्यानंतर मी अंघोळ वगैरे केले, फ्रेश झाले आणि सगळ्यात आधी मी माझ्या चेहऱ्याला, म्हणजे जेव्हा तो अर्धा ओला आणि अर्धा कोरडा असतो त्यावेळेस मी aloeveragel लावते, कारण माझं पहिलं प्राधान्य आधीपासून aloeveragel ला आहे. आणि मग ते संपलं ना तर मी मॉइश्चरायझर वगैरे कोणतं तरी यूज करून घेते, पण ते राहिलं ना मग मी तेच यूज करते. त्यानंतर त्याला थोडंसं ड्राय होऊ द्यायचं ॲलोवेरा लावून. चेहरा ओला राहतो ना, जेल राहतं ते दर्शवट, तर थोडं चेहरा सुकला की मग मी आधीपासून फेअर अँड लवलीच यूज करते. त्या व्यतिरिक्त मी कोणतीच क्रीम लावत नाही, कारण का माहिती मला जवळजवळ 8 ते 9 वर्ष झाले मी फेअर अँड लवलीच यूज करते. मला आधीपासून सवयच पडली ती. ती नाही लावली ना तर माझा दिवस अपूर्णच जातो. म्हणजे मी असं काही केलं आहे चेहऱ्याला असं मला वाटतच नाही. तर त्यानंतर मी त्यानंतर मी चेरीचा जो लिप बाम होता तो लावला आणि चेरीचा लिप बाम मी फर्स्ट टाईम आणला होता. एवढे छान रिझल्ट निघाले त्याचे, मला माहीत नव्हतं एवढा छान निघेन तो. आता मी त्याला कंटिन्यू करेन. आणि रात्री जरी लावला ना तुम्ही सकाळी तर एवढे पिंकिश होठ दिसतात तुमचे अंघोळ करून पण. म्हणजे माझ्या होठांमध्ये त्या लिप बाममुळे मला फरक जाणवतो आहे की म्हणजे सॉफ्ट आणि पिंक पिंक झाले सध्या. आणि त्यानंतर मी मस्त आपले रोजचं काम देवपूजा, देवावरच आपण सर्वे आहोत, तर देवपूजा वगैरे केले आणि नंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला आधी. आणि स्वयंपाकमध्ये काही जास्त नव्हतं आज, कारण माझे मिस्टर नव्हते घरी, ते बाहेरच गेले होते आणि तिकडनंच ते जेवणार होते आणि ते रात्री 12ला येणार होते. मग मी आज बनवली होती भेंडीची भाजी. तर फक्त मी आणि खुशी होते, तर खुशीला भेंडीची भाजी फार आवडते. मग मी तिच्यासाठी भेंडीची भाजी केली, 2-3 पोळ्या एक्स्ट्रा टाकून घेतल्या माझ्या पण तिच्यासोबत, कारण मी सध्या आता डायटिंग करायचा विचार चालू आहे ना, तर मग मी आता थोडं chapati वगैरे कमीच खायचा विचार केला आहे. आणि बघू नंतर मग मी मस्त खुशीची आंघोळ वगैरे घातली आणि तिला मी आता कपडे घालत होते. कपडे वगैरे घातल्यानंतर मी तिची छान असं तयारी केली, मस्त हेअरस्टाईल केली आणि तेवढी गप्पा मारते ना, 1 मिनिट तिचं तोंड बंद राहत नाही. खरंच एवढी बोलते एवढी बोलते ना की अजिबात स्टॉप घेत नाही. पण तेवढी हुशार पण आहे ती, पण लई जिद्दी आहे बोलायच्या बाबतीत. तर तिने सगळ्यांचा रेकॉर्ड तोडला, माझाही रेकॉर्ड तोडला. एवढी बोलते, बडबड बडबड दिवसभर बडबड राहते. आणि तयारी तर व्यवस्थित करू देते ती तशी, पण मग थोडेफार आगाऊपणा करते, ओढावं लागतं. त्यानंतर तिचं हे उड उड चालू होतं, भरपूर मस्ती केली तिने आणि मी. आणि हेअरस्टाईल वगैरे करू देते ती छानपैकी. पण सध्या आता तिला आहे ना स्कूलला सुट्ट्या आहे, त्यामुळे मी काही तिला जास्त फोर्स करत नाही की असं तसं की हे कर ते कर. मी तिला आरामात झोपू देते, मस्त आरामात तिला जे करायचं ते करू देते. सध्या तर तिला 8 दिवसांच्या सुट्ट्या लागल्या आहे, क्रिसमस हॉलिडे आहे तिचा, त्यामुळे तिला enjoy करू देते मी फार. स्कूलला गेले ना मग आपोआप ती तिच्या तिच्या रुटीनवरती येऊन जाते, शांत बसते बिचारी, अभ्यास करते तिचा तिचा, पोएम वगैरे चालू राहता. आणि ज्या दिवसापासून आम्ही तो पुष्पा मूवी बघून आलो ना फर्स्ट शो, त्या दिवसापासून तिचं एकच चालू होतं, झुकेगा नाही साला, झुकेगा नाही साला, बस एवढंच करत बसते ती, दुसरं काहीच नाही. आणि आले आले मधून मधून आठवण तर मग ते 2-3 पोएम म्हणते आणि लगेच तिचा हात चालून जातो, झुकेगा नाही साला. <laughs> बस एवढंच. आणि नंतर मग माझं आजचं एवढंच रुटीन होता. आणि आता तुम्हाला याच्या पुढे मी वेगवेगळे टॉपिकवरती व्हिडिओज बनवताना दिसेलच. सध्या तर मी घरातलीच व्हिडिओज बनवते, म्हणजे माझे dailyroutine च शेअर करते मी तुमच्यासोबत, पण बाकी पण मी आता तुमच्यासोबत हळूहळू शेअर करीनच. आणि हे जे मी आज टॉप घातलं आहे ते 150चं मी मीशोवरून मागवलं होतं, भरपूर दिवस झाले, पण मी ते जास्त यूज नाही करत, कारण खुशीच्या पप्पांना आवडत नाही ते टॉप. ते म्हणता हत्तीच्या बच्चं कसं दिसतं तशी दिसते म्हणे तू या टॉपमध्ये. <laughs> तिला जसं सांगितलं ना आपण ती तशीच बसते, उठते, तसंच करते ती. आणि जास्त काही एवढा पण त्रास नाही मला तिचा. आणि तुम्हाला एक तिची चांगली गोष्ट शेअर करू का, की आता ती झाली 3 वर्षाची, ह्या महिन्यातच तिचं 3 वर्ष कंप्लीट झाले. पण ती जसं 1.5 वर्षाची होती ना, तर तसं मी तिला आहे ना थंड्या पाण्यानेच आंघोळ करते ती, गरम पाणी हे तिला माहितीच नाही. आणि कधीतरी एखाद दुखात वेळेत गरम पाण्याने आंघोळ केली तर ठीक, आता एवढे थंडीचे दिवस पण चालू आहे ना, तर नेहमीच थंड्या पाण्यानेच आंघोळ करते ती. नॉर्मल असं आपलं टाकीचं पाणी असतं ना, ते कसं नॉर्मलच असतं, एवढं काही गार नसतं, त्याच पाण्याने आंघोळ करते ती. आणि आम्हीही सगळे तिला गरम पाणी वगैरे काही माहितीच नाही आंघोळीला. आणि तिच्या भरपूर काही चांगल्या सवयी आहे ज्या मला खूप आवडतात. नंतर आहे ना मी चपात्या करायला घेतल्या आणि जसं सांगितलं मी की आमचं 2च जणांचा स्वयंपाक आहे, तर त्यानुसार मी ना पटक्यात कणिक मळली होती आणि लगेच म्हणजे तिला भूक लागली होती आणि लगेच मी त्याच्यात चपात्या केल्या. तर त्याला काही जास्त वेळ कणिकेला काही जास्त वेळ रेस्ट करता आला नाही, लगेच मळलं आणि लगेच लाटायला घेतले, त्यामुळे ते थोडे काठावरती फाटत होत्या. आणि तुम्हाला माहिती का, आधी माझ्या ना चपात्या फार कडक अशा रफ व्हायच्या, आधी अजिबात सॉफ्ट नाही राहायच्या त्या, आणि खायला पण आहे ना खूप अशा वेगळ्याच लागायच्या. तर असं वाटायचं ना की 2-3 दिवसाच्या चपात्या आहे, ताजी चपातीला असं वाटायचं 2-3 दिवसाची आहे. तर मी भरपूर प्रयत्न केला सॉफ्ट chapati होण्यासाठी, पण माझी chapati कधी सॉफ्टच व्हायची नाही. तर सध्या आहे ना 1-1.5 वर्षापासून आहे ना मला एक म्हणजे अशा टिप्स वगैरे आणि ट्रिक्स माहिती पडल्या की chapati सॉफ्ट कसं काय राहते. तर मी तशा प्रकारे करायला लागले ना, तर आत्ता माझ्या चपात्या एवढ्या सॉफ्ट राहतात ना की <laughs> माझे हसबंड पण खूप तारीफ करतात ते की आधीपेक्षा तुझ्या चपात्या खरंच खूप छान राहतात असं. आणि खरंच खूप सॉफ्ट झाल्या आहे त्या. फक्त काय करायचं, जास्त पीठ आपण म्हणजे त्याला जेव्हा आपण बनवतो ना chapati, त्या टायमाला थोडं तेल वगैरे लावलं की लगेच पीठ टाकायचं पूड केला की. आणि नंतर आहे ना शेकायच्या वेळेस जास्त वेळ आहे ना एका बाजूने शेकू नाही द्यायचं तिला, पटक्यात परतायची, दोघी साईडने पटपट शेकले की मग ती चांगली फुलते आणि लवकर काढायचं तिला, जास्त वेळ कडक नाही होऊ द्यायची. ती जास्त कडक झाली ना मग ती अजिबात सॉफ्ट नाही राहत. बस एवढंच आहे, एवढंच फॉलो केलं मी आणि माझ्या चपात्या छान झाल्या. त्यानंतर भेंडी भाजीसाठी ना मी जास्त काही टाकलं वगैरे नाही आहे, कारण खुशीला जास्त तिखट वगैरे म्हणजे भेंडीची भाजी जर राहिली ना तर तिखट नको आहे तिला. मग मी फक्त एक मिरची टाकली आणि थोडंसे लसूण आणि थोडं जिरं, बस एवढंच टाकलं आणि भेंडीची भाजी टाकून घेतली मस्त. तव्यावर बनवून बघा तुम्ही, छान लागते बरं तव्यावर ते पण. आणि ते एकदम असे कुरकुरीत पाहिजे त्यांना, तिला आणि तिच्या पप्पांना कुरकुरीतच आवडते नेहमी. मग मस्त भेंडीची भाजी बनवून घेतले आणि तिला ताट बनवून तिला जेवायला बसवलं मी सगळ्यात आधी. तुम्हाला माहिती का, जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना त्या टायमाला जे एक्स्ट्राचे भांडे असतात, आता समजा मिक्सरचं भांडं वगैरे किंवा असे काही ताट ताटले असे काही निघाले ना तर लगेच वॉश करून ठेवून द्यायचं. कसं असतं, जो जास्तचा पसारा असतो ना तो होत नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर तुम्ही ते किचन ओट्यावरती सगळंच असं जमा करून ठेवलं ना तर आपल्यालाही कसं तरी वाटतं ते, मला तर अजिबात आवडत नाही. आणि मी असेच पटक्यात लगेच किचन ओटा क्लीन करून घेते, म्हणजे कसं नंतर मला जास्त जड जात नाही. आणि हे मॅडम घरातच सायकल खेळत होते, मग हिला मी जेवायला बसवलं आणि थोडं तिने खाल्लं वगैरे. आणि तिचा टायमिंग आहे 3चा, ती झोपते दुपारी 3ला. जेवण केलं, झोपली. संध्याकाळी उठल्यावर मी तिला सायकल घेऊन खाली घेऊन गेले अपार्टमेंटमध्ये. मी असं एकाच दिवस असं असतो की मी तिला घेऊन जात नाही, पण मी तिला रोज नेते खाली फिरायला. अपार्टमेंटमध्ये मुलांसोबत खेळते ते. मग त्यानंतर रात्रीचा बेत होता आमचा pavbhajiचा. मस्त मटर वगैरे सोलले आणि खुशी मटर खात होती, तिला आवडता. आणि त्यानंतर मी तिच्यासाठी चीज pavbhaji केली आणि माझी बटरवाली. बस एवढंच होतं आजचा आमचा दिवसभरचा रुटीन. आम्ही दोघी माई लेकींनी जेवण केलं आणि नंतर आम्ही मस्त जेवण करून झोपलो. उशिरा तिचे डॅडी आले. आजसाठी एवढंच. Thanks for watching. Bye bye.